नमस्कार बालमित्र हो, आज आपण अननस खाण्याचे फायदे पाहणार आहोत. अननस हे एक रसाळ फळ आहे, ज्याची चव आंबट गोड असते. हे फळ फक्त तुम्हाला उत्तम चव देत नाही, तर हे एक अतिशय आरोग्यदायी फळ आहे. अननसात व्हिटॅमिन सी तसेच व्हिटॅमिन B6, fibre भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे याचा आहारात समावेश केल्याने अनेक फायदे होतात. विशेषतः अननस नॉनव्हेज खाणाऱ्यांना मीठ पचनास मदत करते. जर तुमची पचनक्रिया खराब असेल तर आहारात अननस अवश्य खावे. अनेकांना अननस खाल्ल्याने तोंडाभोवती जळजळ जाणवते, पण ते पूर्णपणे तात्पुरते असते आणि काही काळानंतर संपते. हे अगदी सामान्य आहे आणि अननसाच्या एलर्जीचे लक्षण नाही. अननस व्यायामानंतर स्नायूंच्या वेदना कमी करते, त्यामुळे स्नायू जलद बरे होण्यास मदत होते. अननसामध्ये अँटी इन्फ्लेमेटरी आणि वेदना कमी करणारे गुणधर्म असतात, त्यामुळे सांधेदुखी कमी होण्यास मदत होते. अननस खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते आणि त्याचा आहारात समावेश करणे आवश्यक आहे. अननसामधील व्हिटॅमिन सी हिरड्यांना निरोगी ठेवते. अननस संधिवात सारख्या आजारांच्या वेदना कमी करते. अननसामधील पोटॅशियम ब्लड प्रेशर कंट्रोल करण्याचे काम करते. अननसाचा ज्यूस घशातील खरखर कमी करते. अननसाचे नियमित सेवन करणे देखील हृदयाच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. हे केवळ हृदयाला विविध प्रकारच्या नुकसानीपासून वाचवते असे नाही, तर त्यात असलेले ब्रोमेलिन हृदयाच्या पेशींना मरण्यापासून रोखते. हे शरीरातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण येथे ठेवते, ज्यामुळे रक्ताभिसरण व्यवस्थित राहते. याशिवाय ते मृतकांचा आकार देखील कमी करते, ज्यामुळे रक्ताभिसरणात कोणताही अडथळा येत नाही. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.